नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज अठरा बारा दोन हजार चोवीसला आपण जी चार वर्षाची केशर आंबा आहे त्याचं व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. केशर आंबा जर म्हणलं तर ही चार वर्षाची रोपं आहेत. खोड पण मजबूत येते, बघू शकतोय साठ किलोच्या बॅगमध्ये. आता आपण हा आंबा ह्या वर्षी आता रिबॅगिंगला घेत आहोत. रिबॅगिंगला म्हणजे असा हा आंबा दीडशे किलोमध्ये शिफ्ट होणार आणि तो पुढील एक वर्षामध्ये तो विक्रीसाठी तयार होणार. तर हा दीड वर्षाचा केशर आंबा ज्या शेतकरी बंधूंना थोडी रोपं लावायची आहेत, एक पन्नास शंभर, तिने ही साठ किलोच्या बॅगमधली रोपं घ्यावीत. आम ही रोपं घेतल्यानंतर आंबा ह्याच वर्षी चालू होतो आहे आणि रोपाची उंची दहा बारा फूट इथे बघू शकतो आहे आपण. आता हे आमच्या नर्सरीचे काकाजी उभारलेले आहेत, त्यांच्या उंचीपासून ही अशा प्रकारचं आणि खोड मजबूत असलेली ही साठ किलोच्या बॅगमधली बाराशे रुपयाला रोपं आहेत, बघू शकतो आहे आपण. आता ह्या रोपांची लागवड म्हटलं तर आपण पंधरा बाय पंधरा एकरामध्ये दोनशेच रोपं करायची आहेत आणि रोप लावल्यापासून आपल्याला चालू वर्षातच उत्पादन घेता येतं. तर अशा प्रकारचा हा केशर आंबा तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी आणि रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता चार वर्षाचा आंबा आपण अंतर का जास्त ठेवतो आहे, कारण ह्या रोपाचं पूर्णपणे वाढ झालेली असते, बघू शकतो आहे अशा प्रकारची वाढ झालेली असते. त्यामुळे आपल्याला हे जे रोप आहे हे छाटणी घ्यायची गरज नाही. हे आहे असं लावल्यानंतर आपल्याला पंधरा फुटावरती एकरामध्ये दोनशे रोपं घेता येतील आणि रोपाची किंमत बाराशे रुपये असते, बघू शकतो आहे आपण. जर आपली क्वांटिटी असेल तर बाराशे रुपयाने पोच होणार. अशा प्रकारचे नियोजन. तर हा चार वर्षाचा जो केशर आंबा आहे हे रोप आपण ज्यावेळी रिबॅगिंग करतो म्हणजे शिफ्ट करतो तर ते आपल्याला दीडशे किलोच्या बॅगला शिफ्टिंग होत असतं आणि दोन हजार रुपये किंमत असते त्यावेळी दीडशे किलोच्या बॅगमधली. तर ही चार वर्षाची जी रोपं आहेत साठ किलोच्या बॅगमध्ये खोड पण चांगलं मजबूत आणि रोपाची वाढ चांगली झालेली असते, बघू शकतोय. यावर्षी पावसाळ्यानंतर जी शिल्लक रोपं राहिलेली आहेत ही रिबॅगिंगला आपण अशा प्रकारची आठ दहा फूट उंची आणि झाड बुशी आहे पूर्णपणे. आता मी तीन महिन्यामागे ही रोपं कवठे महाकाळमध्ये जे आपले कॅनडाला सर्व्हिसला आहेत त्या सरांना मी रोपं दिली होती. ह्या वर्षी त्यांनी आंबा धरलेला आहे. म्हणजे आपल्याला फायदा काय आहे की रोप जमिनीत लागलं की झपाट्यानं वाढताना आपल्याला ह्याच्यापासून चालू वर्षातच उत्पादन घेता येतं. आता ज्यावेळी आम्ही हेच झाड शिफ्टिंग करतो, बघू शकताय दीडशे किलोमध्ये अशा प्रकारचं हे झाड, तिचं खोड पण वाढत असतं आणि बॅग दीडशे किलो तिची तयार होत असते. तर हे केशर आंबा जो आहे हे आपण पंधरा बाय पंधरावरती लावलं तर एकरामध्ये दोनशे रोपं, रोप लावल्यापासून एकच वर्षात म्हणजे चालू वर्षातच आपल्याला उत्पादन घेता येतं आणि जमिनीत झाड लागल्यामुळे झपाट्यानं वाढतं. अशा प्रकारची आपल्याकडे सदन पद्धत असेल, सदन म्हणजे घन पद्धत, इस्रायल पद्धत, ह्यासाठी आपल्याला लहान आंबा एक वर्षाचा मिळतो. त्याच पाठोपाठ आपल्याला जर अंतर वाढवलं दहा बाय दहा तर आपण अडीच वर्षाचं रोप लावू शकतो आणि पंधरा बाय पंधरावरती आपण हे चार वर्षाचं रोप लावू शकतो. ह्याची किंमत बाराशे रुपये. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदानाला बिल, खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
तर अशा प्रकारची ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आणि अनुदानाला बिल. आता चार वर्षाचं रोप लावलं तर या झाडाला आपण कमीत कमी चालू सीझनमध्येच या झाडाला आपण जमिनीत लागलं की उत्पादन घेऊ शकतो. साधारण दोन ते अडीच डझन, म्हणजे आपल्या भाषेत बोलायचं म्हटलं तर तीस ते पस्तीस आंबा या झाडाला धरू शकतो. कारण झाडाची जी फुटव्याची संख्या ही जास्त असते. बघू शकतोय, प्रत्येक फांदीला आपण जर दोन दोन आंबा धरला तर या झाडाला कमीत कमी पंधरा ते वीस फांदे अशा हिशोबामध्ये. आणि चालू झाडाला मोहर येत असतो, म्हणजे ज्यावेळी आपण जमिनीत लावतो ज्यावेळी मुळाची तिची जी हे चालना होत्या, तर हा आता डिसेंबर महिना जो आहे त्यामुळे झाडाला आंब्याला मोहर येत असतो. तर अशा प्रकारचे चार वर्षाचं रोप बघू शकतो आपण. आता अशा प्रकारचा मोहर चालू झालेला आहे डिसेंबर महिन्यात, बघू शकतोय. तर ह्या पण झाडांना आपण चार वर्षाच्या जमिनीत लागले की लगेच मोहर येणार आणि आपल्याला उत्पादन घेता येणार. तयार प्लांटेशन, तयार फळझाडे आपल्याकडे मिळतात, फळे लागलेली झाडं मिळतात. त्याचं लाईव्ह व्हिडिओमध्ये हे अशा प्रकारचं बघा, ह्या झाडाला फळे लागलेली आपल्याला पाहता येतात. तर आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. खात्रीशीर रोप आहे, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आहे. त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. नवनवीन व्हिडिओ पाहता येतील घर बसल्या, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. आता ह्या रोपाला जर म्हटलं तर खड्डा जो पाहिजे तो दोन फूट बाय दोन फूट बाय दोन फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. शिल्लक राहिल्यानंतर आपण बघू शकतो आता हा मातीचा डिपो असा मारलेला आहे. हे रिबॅगिंगचं नियोजन आहे दीडशे किलोच्या बॅगसाठी. तर ज्या शेतकरी बंधूंना बुकिंग केल्यानंतर लगेच ही रोपं घरपोच मिळतील आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. आणि हे रोप आपल्याला रिबॅगिंग व्हायच्या आधी बाराशे रुपयाला रोप बसते. रोप लागवडीपासून सर्व मार्गदर्शन मिळाल्यामुळं आपली बाग डेव्हलप होत्या. आणि लहान रोप लावून मोठं करण्यापेक्षा हे आपण तयार झाडाला जास्त प्राधान्य दिलं तरी चालू शकतं, कारण ह्या रोपांचं म्हणजे बुंदा जबरदस्त झालेला असतो आणि जमिनीत लागली की झपाट्यानं वाढतं. आता रिबॅगिंगसाठी आपण अशा प्रकारचे प्लॉट रिकामी केलेले आहेत. तर ज्या शेतकरी बंधूंना तयार रोपं लावायचे त्यांनी हे रोप लावलेलं फायद्याचं आहे आणि आपल्याला उत्पादन घेता येईल. त्यासाठी आम्ही बुकिंग केल्यानंतर लगेच त्याच दिवशी रोपं लोडिंगचं नियोजन करत असतो. याचं कारण मोठ्या प्रमाणात आपल्याकडे लेबर स्टाफ असल्यामुळे रिबॅगिंग होत असतं. बघू शकता आता झाडाचं खोड आणि फुटवा अशा प्रकारचं साठ किलोच्या बॅगमधील केशर आंबा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.